वीज बिल माफ करण्यासाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून अमर उपोषण सुरू. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जनसामान्यांना महावितरणकडून वाढीव बिल आल्यामुळे औरंगाबाद शहरातील भाजपच्या कार्यकर्त्यांकडून औरंगाबाद येथील महावितरण कार्यालयासमोर अमर उपोषण सुरू आहे. तरी महाविकास आघाडीच्या ऊर्जा मंत्र्यांकडून वीज बिल माफ करू हे दिलेले आश्वासने आता फोल ठरत आहेत. तरी जनसामान्यांची होणारी पिळवणूक महावितरण कंपनीने थांबवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी अतुल घडामोडे, विजय बरसनवार, सुधाकर धनगर, प्रदीप पाटील, कल्याण धुळे, बाळू शहाणे आदी भाजप कार्यकर्त्यांसह अमर उपोषणाला पाठिंबा दिला आहे. News Maharashtra साठी विजय चिडे, औरंगाबाद प्रतिनिधी.
देशभर हाहाकार माजवला, त्याच पार्श्वभूमीवर शासनाकडून वीज दर वाढवण्यात आले होते. आता वीज दर शासन म्हणले होते कमी करू, परंतु अद्यापही शासनाकडून वीज दर कमी करण्यात आले. तरी महावितरणचा हा भोंगळ कारभार सुरू असल्यामुळे भाजपचे काही कार्यकर्ते औरंगाबाद शहरातील चक्क आज महावितरणच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसले. आपल्यासोबत काही भाजप कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जात आहे. काय सांगाल तुम्ही?
आम्ही लॉकडाऊनच्या काळात जे वीज बिल वाढीव वीज बिल आले ते वीज बिल माफ करण्यात यावं यासाठी यासाठी आम्ही अमर उपोषणावर बसलेलो आहे. या सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही तुमचे जे बंगले आहे, रा राहण्यासाठी बंगले आहे तुमचे, तर ते त्यांना तुम्ही डागडुजीसाठी नव्वद कोटी रुपये खर्च करू शकता, पण या गोरगरीब जनतेला जे वीज वीज बिल वा वाढीव वीज आले आहे ते वीज बिल पाच कोटी सात कोटी जे काय असेल तुम्हाला तो महाराष्ट्रासाठी खर्च येणार, तो सुद्धा तुम्ही तो करू शकत नाही जनतेसाठी. तर आमची या सरकारला विनंती आहे व ऊर्जा मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही हे जे वीज बिल वाढीव वीज बिल आले आहे ते माफ करावं, नसता आम्ही अमर उपोषण सोडणार.
सामान्य जनतेवर होणारी जी पिळवणूक आहे, काही सामान्य जनता अशी आहे की बाबा त्यांच्याकडं खायचे सुद्धा प्रॉब्लेम आहेत, अशांना सुद्धा वीज बिलामध्ये ज्यांचं वीज बिल तीनशे दोनशे असं आहे यांना डायरेक्ट एकवीसशे आलेले, काही जणांना बावीसशे आले, काही जण राहत नव्हते, काही जण घर बंद करून गावाकडे गेलेले होते कोरोनाच्या काळामध्ये, अशा लोकांना सुद्धा तीन हजार पाच हजार असे बिलं आलेले आहेत. तर जे वाढीव बिल जे आहे, जे ऊर्जा मंत्र्यांनी काही गोष्टींची आश्वासनं पण दिलेली होती, त्या आश्वासनाच्या अनुषंगाने आम्ही इथं अमर उपोषणासाठी बसलेलो आहे. आमच्या उपोषणाला मार्गदर्शन करणारे शहराचे शहर जिल्हाध्यक्ष संजय केनेकर, आमचे प्रदेशाचे म्हणजे प्र केंद्राचे केंद्रीय मंत्री आमचे रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे अमर उपोषण करणार आहोत. जोपर्यंत सामान्य जनतेला किंवा